नागपूर हिंसाचाराचा मास्टरमाइंड फहीम खानच्या घरावर बुलडोझर चालणार आहे. नागपूर महापालिका फहीम खानच्या घरावर बुलडोझर चालवणार आहे. फहीम खानकडून घर बांधताना काही फुटांच्या जागेवर अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. नागपूर महापालिकेनं फहीम खानच्या कुटुंबियांना तशी नोटीस बजावली आहे. दंगेखोरांवर आवश्यक ती कारवाई केली जाईल असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता आणि आता त्यानंतर महापालिकेनं लगेच फहीम खानच्या कुटुंबियांना अतिक्रमणासंदर्भात नोटीस सुद्धा बजावली आहे. शिवाय आता त्याच्या घरावर बुलडोझर चालणार आहे. लवकरच फहीमच्या घरावर बुलडोझर चालवला जाण्याची शक्यता आहे. नागपूरमध्ये जो हिंसाचार झाला या सगळ्यासाठी मास्टरमाइंड फहीम खान असल्याचा आरोप त्याच्यावर आहे आणि सध्या नागपूर पोलिसांच्या अटकेत आहे फहीम खान आणि त्यामुळे आता त्याचं घर हे बुलडोझरनं पाडलं जाऊ शकतं. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. जितेंद्र, या सगळ्या संदर्भात कुटुंबियांना जी नोटीस दिली गेलेली आहे फहीम खानच्या, त्याच्यात नेमकं काय म्हटलेलं आहे आणि कधीपर्यंतची मुदत त्यांना दिली गेलेली आहे, नाहीतर मग ही कारवाई होणार असं म्हटलंय?
रिद्धी, अतिशय महत्वाची घडामोड म्हणावं लागेल नागपूर हिंसाचार प्रकरणात, कारण फहीम शहीम खान हा जो आहे तो मुख्य सूत्रधार मानला जात आहे. त्याच्याकडे सूत्रधार म्हणून पाहण्यात येत आहे. मात्र त्याचं जे बांधकाम आहे, जे संजय नगर च्या वस्तीमध्ये फहीम खान राहतो, त्याचं घराचं जे बांधकाम आहे 2 मजली घर असून घराचं 900 चौरस फुटाचं जे बांधकाम आहे ते अवैध असल्याचं महानगरपालिकेचं म्हणणं आहे आणि त्यानुसार त्याला नोटीस बजावण्यात आलेली आहे. मात्र फहीम खान हा तुरुंगात आहे. 48 तासांची मुदत देण्यात आलेली होती नोटिशीला उत्तर देण्यासाठी आणि या नोटिशीला उत्तर नाही दिल्यास मनपाकडून आता ती कारवाई करण्यात, बुलडोजर चालवून त्याचं घर पाडण्यात येण्याची कारवाई करण्यात असल्याचं सांगितलं जात आहे. महत्वाचं म्हणजे शनिवारी मुख्यमंत्र्यांनी स्वतः जे दंगेखोर आहेत, मुख्य सूत्रधार आहेत, त्यांच्यावर कायद्यानुसार कारवाई करण्यात येणार असंही सांगितलेलं होतं. जर आवश्यकता पडली तर त्यांच्या घरावर बुलडोजरही चालवण्यात येईल, मात्र ते कायद्यानुसार असेल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं होतं. सोबतच त्यांच्याकडून जो हे झालेलं आहे, संपत्तीची कडून देखील त्यांची पैसे वसूल करण्यात येईल असंही सांगितलं जात होतं. त्या पार्श्वभूमीवर जी आहे ती ही घडामोड महत्वाची मानली जात आहे आणि त्यामुळे लवकरच कदाचित आजच फहीम खानच्या घरावर बुलडोजर चालू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे.
जी जितेंद्र, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा.
रिद्धी.
सध्या आणखी एक बातमी नागपुरातलीच आपण बघतोय.